तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तू अव
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ज्याप्रमाणे मी माझ्या आधीच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं की यावर्षी जेव्हा अक्कलकोटहून अन्नछत्र मंडळातून स्वामींची पावलं मुंबईला येतील ते नक्कीच तो व्लॉग मला जमल्यास मी तुमच्यासोबत शेअर करीन. तर त्याचप्रमाणे टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की मी तोच व्लॉग तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. ह्यावर्षी अन्नछत्रातून अक्कलकोटहून स्वामींची पावलं आली होती. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय गर्दी होती आणि ही पावलं मुलुंड वेस्टला आली होती आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ती मुलुंड ईस्टहून अशी ती पावलं वारी करत करत पुढे दादरच्या मठात आणि मग वरळी मठात आणि मग तिथून ती अक्कलकोटला रवाना होणार आहेत. तर ह्याबाबतची सगळी माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही पावलं अक्कलकोटहून अन्नछत्र मंडळातील स्वामींची पावलं आली होती. तर ती एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आली होती. तर सकाळी आठ साडेआठच्या आसपास ही मुलुंड वेस्टला दयानंद जे आहे ऑडिटोरियम तिथे आली होती. आणि त्यानंतर छान तिकडे भजन वगैरे होतं, महाप्रसाद वगैरे ते सगळंच होतं. हे सगळंच मी तुम्हाला या व्लॉगमध्ये पुढे कंटिन्यू दाखवणार आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी चार वाजता संपूर्ण मुलुंड वेस्टमध्ये त्या स्वामींच्या पावलांची जी आहे पालखीची मिरवणूक निघाली आणि अतिशय सुंदर असा तो सोहळा होता. त्याचे देखील काही क्ल क्षण, काही क्लिप्स मी तुम तुम्हाला इथे पुढे दाखवणार आहे, तर तुम्ही ते नक्की बघा. So keep watching.
Swami Samarth.
तर तुम्ही पाहिलं असा अविस्मरणीय असा हा पालखी सोहळा होता. आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी आलो ते दर्शन घ्यायला स्वामींच्या पावलांचं. तर तुम्ही बघू शकता की छान तिथे गजलक्ष्मी वगैरे आणि स्वामींची भव्य अशी प्रतिमा असलेले स्टॅच्यू असलेले ते बॅनर्स वगैरे लावले होते एंट्रन्सला वगैरे आणि वेगवेगळ्या स्वरूपातले ते तुम्हाला इथे पुढे बघायलाच मिळणार आहेत. So keep watching.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता.
तर तुम्ही पाहिलं की किती छान असा अविस्मरणीय जो क्षण तो दिवस होता. किती सुंदर असे स्वामींच्या स्वरूपातले ते बॅनर्स वगैरे तिथे लावले गेले होते एंट्रन्सला. बघताना खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. एंट्रन्स केल्या केल्याच खूप प्रसन्न वाटत होतं आणि अतिशय गर्दी होती, कारण एकतीस मार्चला सगळ्यांना माहिती आहे संडे होता, रविवार होता. सगळे स्वामी भक्त आले होते, तुफान गर्दी होती. तुम्हाला व्हिडिओ बघून कळतच असेल. तर आम्ही पण ऑलमोस्ट दोन तास वगैरे लाईनमध्ये उभं होतो दर्शनासाठी आणि तुम्ही इथे बघू शकता. आणि त्यानंतर स्वामींच्या पावलांचं छान दर्शन घेतलं आणि सेवेकरी खूप सपोर्टिव्ह होते. मी व्लॉग शूट करत होती, मला अक्षरशः त्यांनीच पावलांचं वगैरे शूट करून दिलेलं आहे आणि त्याच ती छोटीशी क्लिप त्यांनी शूट केली ती देखील मी इथे ॲड करणार आहे. आणि त्याचसोबत मला फोटो मिळालेला आहे स्वामींच्या पावलांचं तिथे आलेला, तर तो देखील मी तुम्हाला ॲड दाखवणार आहे. तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. खूप गर्दी होती, म्हणजे इतकी की दोन तास वगैरे आम्ही लाईनीत उभं होतो, पण काहीच त्रास नाही झाला. पारायण सुरू होतं आणि त्यानंतर इथे दोन तास उभं राहून वगैरे अक्षरशः जाणवलंच नाही. आणि भजन वगैरे ते वातावरण वातावरण खूप प्रसन्न होतं आणि वाटतच नव्हतं की आपण इतका वेळ असे उभे आहोत. खरंच खूप छान वाटत होतं. आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की ही पावलं पुढे दादर मठामध्ये देखील जाणार आहेत आणि तुमच्या आजूबाजूला जर दिंडोरी प्रणित केंद्र असेल, मठ असेल, तर तिथे नव नक्की तुम्ही इन्क्वायरी करा. तुम्हाला ते नक्की समजेल की पावलं तुम्ही जिथे राहता त्या एरियामध्ये कधी येणार आहेत. कारण दरवर्षी ह्या पिरियडमध्ये अक्कलकोटहून अन्नछत्र मंडळातून ही पावलं मुंबईला येत असतात. सो तुमच्या जवळपासच्या केंद्रामध्ये तुम्ही नक्की इन्क्वायरी करा आणि तुम्ही देखील स्वामींचं दर्शन, स्वामींच्या पावलांचं दर्शन प्रत्यक्ष जाऊन तिथे घ्या. आणि तोपर्यंत जर ते शक्य नसेल तर या व्हिडिओमार्फत माझा हाच पॉईंट ऑफ व्ह्यू आहे की तुम्हाला देखील स्वामींच्या पावलांचं दर्शन व्हावं आणि तुम्ही देखील छान स्वामींच्या पावलांचं दर्शन घ्या. So keep watching.
धाव पाव स्वामी समर्था, स्वामी समर्था. आलो मी चरणाशी गेला हृदयाशी, आलो मी चरणाशी गेला हृदयाशी, व्याकुळला जीव रे समर्था. धाव पाव स्वामी समर्था, स्वामी समर्था रे समर्था.
पाव स्वामी समर्था, स्वामी समर्था, भाव पाव स्वामी समर्था.
मी सांगितल्याप्रमाणे तिथे भजनाचे कार्यक्रम वगैरे अरेंज केले गेले होते आणि आत्ता तुम्ही जे ऐकलं तर स्वामीस्तुती किंवा स्वामींचं गाणं, भजन जे काही असेल ते जे गायलं, ते जे इसम होते ते अंध होते आणि इतका सुंदर आणि सुरेख त्यांचा आवाज होता. तुम्ही ऐकलाच असेल. I hope volume clear आला असेल आणि सगळ्यांनी ते ऐकलं असेल. मी खरंच सांगते, खूप छान त्यांनी गायलं आणि माझी हीच स्वामींकडे प्रार्थना आहे की स्वामी सगळ्यांच्या पाठीशी कायम उभे राहोत. जसं की स्वामी नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अगदी त्याचप्रमाणे. आणि तुम्ही बघू शकता की किती सुंदर त्यांनी गायलं खरंच. आता यापुढे इथे तुम्ही बघू शकता की छान सजावट स्टेजवर वगैरे केलेले आहे आणि आता आपण पालखीच्या जवळ आलेलो आहोत. तो तुम्ही तुम्हीसुद्धा नक्की दर्शन घ्या. Keep watching.
Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.
I hope तुम्ही देखील स्वामींच्या पावलांचं दर्शन घेतलं आहे असेलच. आणि मी पुढे त्याचे फोटोज तुम्हाला दाखवते. त्यानंतर महाप्रसाद होता, तुम्ही बघू शकता इथे. तर तोही आम्ही मस्त महाप्रसादाचा आस्वाद घेतला आणि स्वामींच्या पावलांचं छान दर्शन घेऊन घरी आलो. इथे बघू शकता हा आहे तो फोटो. सो तुम्ही नक्की स्वामींच्या पावलांचं दर्शन घ्या. I hope तुम्ही देखील माझ्या व्हिडिओमार्फत अक्कलकोटहून आलेल्या अन्नछत्र मंडळातील स्वामींच्या पावलांचं दर्शन नक्कीच घेतलं असेल. सो तुम्हाला कसं वाटलं हा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. I hope video तुम्हाला आवडला असेल. सो आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. स्वामी चरणी हीच प्रार्थना आहे की स्वामी सगळ्यांच्या चांगल्या इच्छा नक्की पूर्ण करोत आणि सदैव सगळ्यां सगळ्यांच्या पाठी राहोत. सो भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami.